दादा, आज रुईमध्ये अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यानिमित्त काय सांगाल?
नेत्रसृष्टी हे सर्वात आवश्यक असलेली जीवनातली बाब आहे. नेत्र चांगले असतील तर सर्व जग हे सुंदर दिसणार आहे मानवाच्या आयुष्यामध्ये. म्हणून आपण आज रुई नगरीमध्ये नेत्र तपासणी, मोफत अ, शस्त्रक्रिया वगैरे ठेवलेले आहेत. या ठिकाणी अनेक जणांनी लाभ घेतलेला आहे.
आ- आतापर्यंत अ, इथं शस्त्रक्रिया किती झाली?
आतापर्यंत तपासण्या झाल्यात, जवळपास पाचशेच्या जवळ तपासण्या झाल्या. त्यामध्ये साठ एक पेशंट निघाले. तर त्यापैकी आपण पेशंट या ठिकाणी दवाखान्यासाठी, ऑपरेशनसाठी घेऊन जाणार आहोत.
अ, बरेच जण पेठवडज भागामध्ये, सर्कलमध्ये फिरत आहे. जनतेचा प्रतिसाद कसा मिळतो?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. मी काम करणारा कार्यकर्ते आहे, जनतेपर्यंत पोहोचणारा कार्यकर्ता आहे. एक अतिशय उत्तम प्रतिसाद या ठिकाणी जनतेचा मला आहे.
अ, इथल्या अ, रुईमधील अ, नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
पुढील काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बोलायचं झालं तर मी या ठिकाणी इच्छुक भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे. माझ्यासोबत संजयजी डावखोरे असतील, अ, श्याम महाराज जोशी असतील. आम्ही या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवार आहोत. या ठिकाणी जनतेने पुढील काळामध्ये आमच्यासोबत राहावं एवढं मी आवाहन करणार.
आज अ, रुई रुई इथे अ, अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया निमित्त, त्यानिमित्त तुम्ही काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीकडून आणि माजी जिल्हा परिषद सदस्य वकील साहेब विजय धोंडगे यांच्या प्रयत्नातून आज हा रुईचा नेत्रचिकित्सा शिबिराचं आयोजन झालेलं आहे. या माध्यमातून जनतेशी संपर्क आणि जनतेच्या जनतेची सेवा करायला मिळणं या दोन्ही गोष्टी साध्य होतात, म्हणून आम्ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
अ, भा- भाजप वकील साहेब अ, बरेच दिवस झालं अ, अ, भावी जिल्हा परिषद इच्छुक उमेदवार म्हणून फिरत आहेत, त्यानिमित्त अ, तुम्ही काय सांगाल?
आम्ही भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितलेली आहे. आता वरिष्ठ काय ठरवतील, हा आम्ही इच्छुक उमेदवार म्हणून पूर्ण मतदार आपल्या पूर्ण सर्कलमध्ये संपर्क ठेवण्याचा प्रयत्न करतो.
अ, इथं रुईमध्ये अ, शस्त्रक्रियेसाठी किती जगाच्या
नेत्र तपासणीमध्ये पाचशे पेशंटची तपासणी झालेली आहे आणि आता त्याच्यातून जे शुगर वगैरे नसेल अशांची शस्त्रक्रिया करता येणार आहे. ते नांदेडला नेऊन तपासून ज्यांना शुगर नाही त्यांची ऑपरेशन करता येते, शुगर असेल त्याला करता येणार नाही.